मित्र काही धोरण कळत नाही नेमकं. म्हणजे लोक heartattack ना कसे मरू राहिले खपाखप, आहे की नाही? म्हणजे तुम्हाला सांगतो मी, व्यायाम करा तरी मरू राहिले आणि व्यायाम नका करू तरी मरू राहिले, आहे की नाही हो? हो. म्हणजे कसे, व्यायाम केला तरी मरू राहिले आणि नाही केला तरी मरतात. आता मित्र, आपण विचार करतो कधी कधी की आयला हे ढोल्या माणसाला heartattack येत असं नाही ना, ढोलच माणूस त्याचं रू- म्हणजे बीपी हाय लो अमकं धमकं काय त्याला शुगर फुगर काय असेल त्याच्यामुळे ते मरून जातात. पण यार लुकडे लुकडे माणसं पण मरू राहिले. मित्र, मला एक सांगा तुम्ही, मग या हार्ट अटॅकला काही तोडगा आहे की नाही? व्यायाम करा तरी मारा, नाही करा तरी मारा. हा, जाड मरू राहिलं, बारीक मरू राहिलं, वाळलं चिळलं बी त्याला बी येऊ राहिला. नेमकं कारण काय नेमकं हे? हा मित्र, आता एवढं या वयाच्या वयापर्यंत तर जगणं तर शक्य नाही आपल्याला. जवान जवान पोरं, हा जय बंधू, जवान जवान पोरं बी मरू राहिले heartattack नाही. म्हणजे नेमकं भानगड काय चालली मित्र? तुम्हाला त्याचं नुकसा सांगतो मी, एक एक तोडगं सांगतो. अगर कधी heartattack ना कधी मरायचं नसन आणि तुम्हाला कधी शंभर वर्ष तर नाही, परंतु कमसे कम तुम्हाला पन्नास साठ वर्ष का ना रडत पडत जगाचं आसन, तुम्हाला एक आयडिया देतो मित्र. रोज सकाळी उठायचं, बरोबर, ब्रश केला ते जेवणाच्या आधी आपलं मध असतं का, गावरान मध, हा एकदम मध घ्यायचं, एक चमचा मध घ्यायचं आणि त्याच्यानंतर आहे ना लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या मित्र दोन. हाव, रोज सकाळी जेवणाच्या आधी एक घंटा पहिला आधी, हा, जेवणाच्या आधी फर्स्ट क्लास आहे ना तेवढं मारायचं, दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक चम्मच मध. मित्र, तुम्हाला खोटं नाही सांगत, तुमचं तुम्हाला जिंदगीत कधी heartattack येणार नाही. कारण heartattack येतो कसं काय? जेव्हा माणसाचं रक्त घट्ट होतं, बरोबर, आणि घट्ट झाल्यानंतर ते ब्लॉकेज होतो, म्हणजे रक्त सुरळीत होत नाही, रक्तवाहिनी सुरळीत होत नाही आपली, बरोबर आहे. मग ती रक्तवाहिनी आपली ब्लॉकेज होती, म्हणजे गाठी तयार होत्या रक्ताच्या आपल्या, मग आपल्या नसामध्ये पुढे बी अडकत्या त्या, बरोबर आहे की नाही? मग त्याच्यामुळं आपलं ब्लॉकेज झाल्यामुळे रक्तवाहिनी आपल्या मेंदूपर्यंत पोहोचत नाही, आपल्याला ऑक्सिजन भेटत नाही, हृदयाचे ठोके बंद होऊन जाते, बरोबर. मग त्याच्यामुळे आपण heartattack न वारतो. मग heartattack पासून वाचायचं कधी आसन, रक्त काही घट्ट होऊ द्यायचं नाही मित्र, रक्ताला पातळ ठेवायचं आसन तर फक्त ही आयडिया आपली बंधूची तुम्हाला का रोज सकाळी दोन लसणाच्या पाकळ्या आणि एक चम्मच मध, गावरान मध हा एकदम प्युअर. तुम्हाला लिंबाचं भेटलं तर सगळ्यात बेस्ट. हाव मित्र, ह्यो फॉर्म्युला इस्तेमाल करा आणि इतकं वय जागा. मग हे बा चालले काय पाहिलं का आई, आई पाहिलं का? हा, एवढं वय जगणं लागेल मित्र तुम्हाला. आ, जगता ना तुम्ही, आपलं नशीब आहे की नाही काय माहिती, पण ट्राय करायला काय हरकत आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे मित्र पटापटा उठायचं.
व्यायाम करा, चांगली गोष्ट आहे व्यायाम करणं पण शरीरासाठी, पण लसणाच्या दोन पाकळ्या आणि एक चम्मच मध रोज सकाळी घ्यायचं. मायला पाव द्यावर कसा heartattack येतो तुम्हाला. अहो रक्त पातळ राहतं, एकदम मीडियम मध्ये असतं, घट्ट होत देत नाही ते. आव एवढं आयुर्वेदिक इलाज हा, त्याच्यामुळे बिंदास करायचा. आणि शंभर तर नाही पण साठ सत्तर तुमच्या काय म्हणतात तुमच्या हेल्थच्या हिशोबानं तेवढे वर्ष जगता ना तुम्ही, पण अटॅक नाही येणार तुम्हाला. अटॅक ही बंधूची गॅरंटी. ओके, मग उद्या नाही आजच करा आणि बिंदास जागा. ओके, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.